Latur तालुक्यातील शिराळा गावची विद्यार्थिनी सृष्टी गोपीचंद बर्डे हिने पहिल्याच प्रयत्नात नीट परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करत सातशे पैकी पाचशे चौऱ्याहत्तर गुण घेत उत्तीर्ण झाली असून सृष्टी गोपीचंद बर्डे ही विद्यार्थिनी ग्रामीण भागातील शिराळा या गावची आहे. सृष्टीचे वडील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जायफळ येथे शिक्षक म्हणून ज्ञानदान देण्याचं काम करतात. सृष्टीचे बालपण व शिक्षण ग्रामीण भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारुनगर येथे पहिली ते चौथी व त्यानंतर जनता विद्यामंदिर मुर विद्यामंदिर मुरुड व पुढील शिक्षण लातूर येथे घेत अकरावी व बारावी राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर येथे शिक्षण झाले आहे. पहिल्याच प्रयत्नात जिद्द, चिकाटी व अथक अभ्यासू परिश्रम घेत नीट परीक्षा उत्तीर्ण झाली आहे. यावेळी शिराळाचे सरपंच अजय काळे, पोलीस पाटील बळवंत काळे, सोसायटी चेअरमॅन लिंबराज काळे, सामाजिक कार्यकर्ते रामप्रसाद बर्डे, जायफळचे सरपंच प्रकाश भोंग, चेअरमॅन प्रकाश रघुनाथ भोंग, दशरथ बर्डे, श्रीराम वैद्य, हनुमंत वैद्य, रमेश बनसोडे, माणिकराव नायगावकर, मुख्याध्यापक दयानंद सेलूकर, राजर्षी शाहू विद्यालयाचे प्राध्यापक विनोद टाकळीकर, प्राध्यापक डी के देशमुख, प्राध्यापक राजकुमार बनसोडे, तुषार देशमुख, प्राध्यापक प्रसन्ना लक्ष्मी मॅडम, प्राध्यापक रवी अबवाणे, Ramakrishna sir, Sumant Deshpande sir, Gaud sir, शाळेतील शिक्षिका Shinde madam, Kathare madam, Jagtap madam, Pande sir, Ingale sir, Hukmate sir, Shelke sir सह शिक्षक व मित्र परिवारांनी तिला शुभेच्छा देत अभिनंदन केले आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.
माझं नाव सृष्टी गोपीचंद बर्डे आहे. मी शिराळा येथील लातूर तालुक्यातील राहणारी विद्यार्थिनी आहे. माझे माझी अकरावी बारावी राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर येथून झालेली आहे आणि मी नीटमध्ये सातशे वीसपैकी पाचशे चौऱ्याहत्तर मार्क्स घेतलेले आहेत. यासाठी मला माझ्या शि राजर्षी शाहू महाविद्यालय यातील शिक्षकांनी, त्या पूर्ण स्टाफनी खूप मार्गदर्शन केले. माझे आजोबा हे शेतकरी होते आणि माझे पप्पा शिक्षक आहेत आणि माझी मम्मीही शिकलेली आहे, त्यामुळे मला उत्तम मार्गदर्शन भेटले आणि मी आणि माझ्या वडिलांचे आणि आईचे लहानपणीचे स्वप्न जे की मी doctor होईल हे मी पूर्ण करणार आहे. आणि माझ्या वडील आई वडिलांचे स्वप्न आहे की मी मोठं झाल्यानंतर एक चांगली doctor हो आणि यासाठीच मी खूप अभ्यास करेन आणि हे पण स्वप्न पूर्ण करेन.
नमस्कार, अ, मी सृष्टीची आई मीरा गोपीचंद बर्डे बोलत आहे. माझी मुलगी ही लहानपणापासूनच खूप अभ्यास करायची आणि आमच्या दोघांचं स्वप्न होतं की माझ्या मुलीने डॉक्टरच व्हावं आणि ते स्वप्न तिनं आज पूर्ण केलेलं आहे. आज नीटचा रिझल्ट लागलेला आहे, त्याच्यात तिनं सातशे वीस पैकी पाचशे चौऱ्याहत्तर मार्क मिळवलेले आहेत. माझ्या मुली मुलगी खूप चिकाटीनं अ, छान अभ्यास करते आणि तिचे वडील शिक्षक असल्यामुळे ते ड्युटीला गेल्यानंतर पूर्ण वातावरण दे अभ्यासाचं वातावरण देण्याचं काम मी केलेलं आहे. आणि अ, तिचं स्वप्न आहे की अ, मोठ्याचा doctor व्हायचं आणि तिला अ, गोरगरिबाची सेवा करायची आहे. यासाठी मी तिला पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा देत आहे.
Loknayak news.